राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस, शिंदे गटातील आमदाराचं खळबळजनक विधान. शिवसेना आमदार संजय गायकवाड या ना त्या कारणाने सतत चर्चेत असतात. आता पुन्हा गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्याबाबत केलेल्या विधानानं राजकारण तापण्याची शक्यता आहे.
आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
पवारांच्यामुळं फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय. पन्नास साठ वर्ष पवारांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती. त्यांनी फक्त आणि फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला जी तेजाची झळाळी दिली होती ती या एकट्या पवारांच्या मुळे हरवली आहे. पवारांचा जो महाराष्ट्रामध्ये शासनकाळ होता तो शासनकाळ म्हणजे इतिहासाची काळी कुट्ट पानं होती. आज इतका आश्वासक चेहरा महाराष्ट्राला मिळाल्यानंतर तो बदलवून पवारांना महाराष्ट्रामध्ये जातीयवाद निर्माण करायचा आहे का? दलित, ओबीसी यांच्यावरती नव्यानं वाद अन्याय करण्याचा अध्याय घालायचा आहे का?
निष्ठा, बाळासाहेबांचे विचार, काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जा, हे बाळासाहेबांचे विचार होते. निष्ठा ही होती. त्यांचे पाय चाटणं, त्यांच्या दरवाज्यात जाणं ही निष्ठा आहे. म्हणून निष्ठेवर बोलायची तुमची लायकी नाही आहे. निष्ठा हा तुमच्यासाठी शब्द आता विष्ठेसारखा झालेला आहे. तुमच्या तोंडात फक्त विष्ठा आहेत आता. आणि म्हणून दरवेळेला तुम्हाला वाटतं की मी आम्ही टोमणे मारतो आणि हे लोक ऐकून घेतात. ते दिवस गेले. तुम्ही आता लोकांची पाय चाटा, ते काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याचे ते जे देतील ते झोळी पसरा आणि त्याच्यात टाकून घ्या, तेच तुमच्या नशिबात आहे. जास्त बोलाल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले घुमजा पिछे आणि मग कुठं लात मारतील ते तुम्ही समजून घ्या.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा धक्कादायक विधान केले, तेही काँग्रेस खासदार विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबत. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयांचे बक्षीस देण्यात येईल असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केले.
सातत्यानं वादग्रस्त विधाने करणाऱ्या आमदार गायकवाड यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वचक आहे की नाही असा प्रश्न सर्वांना पडलाय. शिवसेना शिंदे गटातील आमदार सातत्यानं वादग्रस्त कारनाम्यामुळे चर्चेत असतात. त्यात बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांचा प्रथम क्रमांक आहे. धमक्या देणे, मारहाण करणे अशा गोष्टींसाठी ते कुप्रसिद्ध आहेत. आपल्यातील गुंड प्रवृत्तीचं ओंगाळवाणं प्रदर्शन आमदार गायकवाड यांनी सातत्यानं केले. आता मात्र आमदार गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला बक्षीस घोषित केल्यानं नव्या वादाला तोंड फुटले. पण आमदार गायकवाड यांच्यावर मुख्यमंत्री शिंदे यांचा धाक आहे की नाही असा सवाल उपस्थित होतोय. संजय गायकवाड काय म्हणाले ते पाहूयात. संजय गायकवाड म्हणाले, महाराष्ट्रात आणि देशात आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात मागासवर्गीय, आदिवासी आणि अन्य प्रवर्गातील लोकांना आरक्षण दिलं. मात्र राहुल गांधींनी विदेशात जाऊन माझ्या देशातील आरक्षणच संपवायचं आहे असं विधान केलं. काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला असून राहुल गांधींनी त्यांच्या पोटातील मळमळ बाहेर रोखली. लोकसभा निवडणुकीत संविधान धोक्यात आहे असा फेक नरेटिव्ह सेट करून काँग्रेसनं मते घेतली. आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करू लागले आहेत. शंभर टक्के काँग्रेसला मार्ग मागासवर्गीय, ओबीसी आणि आदिवासींचं आरक्षण संपवायचं आहे. राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला अकरा लाखाचं बक्षीस देईल असं विधान संजय गायकवाड यांनी केले.